नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो अतिशय आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, आनंददायक गोष्ट आहे. आणि ती गोष्ट काय आहे तर आपला राज्य कामगार विमा या संदर्भामध्ये <clears throat> आपल्याला संपूर्ण आता माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल, चॅनल आपण नवीन पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा. आणि हो, आपल्या व्हिडिओला हाईपसुद्धा करायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलवरती तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल तर बाजूला एक आपल्या तुम्हाला जिथे उजव्या हात जे व्हिडिओ पाहता त्या ठिकाणी तुम्हाला सेल म्हणजे डायरेक्टली जर एखादं खरेदी काही करायचं असेल, जर घ्यायचं असेल तर आपल्या सुरक्षा रक्षकांनी शूज <clears throat> आणि अन्य काही आपल्या सुरक्षा यंत्रणेशी रिलेटेड म्हणजे टोपी म्हणा, बेल्ट म्हणा, शूज म्हणा, अशा काही वस्तू आहेत तर ते त्याच्यामधून तुम्ही डिस्काउंटमध्ये घेऊ शकता, खरेदी करू शकता. त्याच्यावरती क्लिक केलं तर डायरेक्टली ते तुम्हाला जे वस्तू आहेत तर तुम्हाला फ्लिपकार्ट, ॲमेझॉन वगैरे या ठिकाणी डायरेक्टली तुम्ही जाऊ शकता आणि हे डिस्काउंटमध्ये, अतिशय डिस्काउंटमध्ये तुम्हाला ते मिळतील. तर त्या ठिकाणी तुम्ही <clears throat> गेला तर व्हिजिट दिला तर त्याच्यावरून तुम्हाला सेल करा, ते तुमच्यासाठी खास डिस्काउंट म्हणून आहेत. खास शूज आहेत जे फॉर्मल शूज आपण यूज करतो ते सुद्धा शूज आहेत जे आपण युनिफॉर्मवरती यूज करतो. चला, वेळ देऊ नको दौडे, आपण जाऊया आपल्या या विषयाकडे. विषय मित्रांनो असा आहे की केंद्र शासनाने सोशल सिक्युरिटी कोड जो आहे तो 2020 तर आता 2025मध्ये याचा बदल केलेला आहे. तर सर्वसाधारणपणे काय बदल केला आहे तर राज्य कामगार विमा ESICमध्ये यांनी मोठा बदल केलेला आहे. बऱ्याचशाच अजून गोष्टी आहेत म्हणजे PFमध्ये सुद्धा आहे, परंतु अजून PF संदर्भामध्ये जी काही माहिती आहे ती अजून माझ्यापर्यंत आली नाही. म्हणजे केंद्र शासनाने असं केलं की 15,000 सॉरी 1500 रुपये किंवा 1800 रुपये असे एवढेच PFमध्ये कट झाले पाहिजेत आणि त्याच्या व्यतिरिक्त जास्त असेल तर तो तुमचा स्वतःचा म्हणजे निर्णय असेल, कमीत कमी तेवढा तर झाला पाहिजे <clears throat> असं आहे. म्हणजे 12%, अजून 10% किंवा 13%, 14% केला आहे का, तर अजून काही त्याच्याशी जे निगडीत माहिती आहे ते अजूनपर्यंत आलेलं नाही, परंतु झाले ते आल्यानंतर त्या संदर्भामध्ये आपण चर्चा करूया. तर हा संदर्भ आपला ESIC संदर्भामध्ये आहे, म्हणून ESIC राज्य कामगार विमा यामध्ये बदल झाला आहे. तुम्ही थंबनेल पाहिलेच असेल. तर याच्यामध्ये काय बदल केला तर प्रामुख्याने स्लॅब वाढेल, स्लॅब वाढवण्याकरता बऱ्याचशाच खासदारांनी सुद्धा सभागृहामध्ये तसे प्रश्न उपस्थित केले की 21,000च्या वरती स्लॅब हा झाला पाहिजे आणि मग आपले सुरक्षा पर्यवेक्षक वगैरे सगळे याच्यातमधून गेले. आता काही लोकांना प्रश्न पडला असेल की साहेब आता सुरक्षा रक्षक मंडळाने ते हेडगार्डसुद्धा त्याच्यातून वगळलेलं आहे, त्याचं काय? <clears throat> लवकरच सुरक्षा रक्षक मंडळ याच्यावरती संपूर्णतः चर्चा करून निवेदन जी माहिती आहे ते सर्वत्र प्रसारित करेल, सर्व आस्थापनांना ते पाठवेल नवीन जे आहे त्या पद्धतीने. आणि याच महिन्यापासून, फेब्रुवारी महिन्यापासूनच हे सगळं काही लागू होतं आहे. आपले सुपरवायझर, SO, senior SO, जे काय हेडगार्ड वगैरे जे काय आहेत ते सगळे ESICमध्ये आलेले आहेत. ही आनंदाची गोष्ट आहे की नाही आपल्यासाठी. तर ते कसे आलेले आहेत याच्याविषयी आपण हे जाणून घेऊया. <clears throat> तर याच्यामध्ये पहिलं कसं होतं, पहिलं ESICमध्ये तुम्हाला बेसिक, DA, HRA, conveyance allowance हे सगळं काय पकडायचं त्याच्यामध्ये. आणि त्याचा जो स्लॅब आहे तो 21,000 होता आणि आपला 21,000च्या वरती जायचं सर्व काही गोष्टी. आणि मग 21,000च्या वरती गेल्यानंतर त्यामध्ये ESIC हा बंद होत होता आपला. तसं ESIC card आपलं कॅन्सल होत नाही, आहे तोच नंबर. आता म्हणत असतील सुपरवायझर, SO ते साहेब आमचं कार्ड बंद झालं होतं, नाही, ते तुर्तास स्थगित म्हणजे स्तब्ध झालं होतं, शांत झालं होतं, ते बंद नाही झालं. पूर्ववत परत आणखीन आता पुढच्या या महिन्यापासून तुमचं चालू होईल या सगळ्या काही गोष्टी. त्यामुळे मंडळाने जे एक नोटीस काढली, आधार कार्ड, पॅन कार्ड जे आहे ते लिंक करा आणि ESICला सुद्धा तुमचं आधार कार्ड तुमचं आणि तुमच्या फॅमिलीचं लवकरात लवकर ते लिंक करून घ्या, <clears throat> हे सुद्धा सांगितलं होतं, ते सुद्धा सांग. तर याच्यामध्ये पूर्वी तसं होतं, मग आता काय केलेलं आहे, आता याच्यामध्ये मित्रांनो फक्त समाविष्ट इन्क्लूड काय केलं आहे, बेसिक आणि तुमचा DA, HRA, conveyance, washing हे सगळं अलाउन्स त्याच्यामधून वगळले मित्रांनो. आणि त्यामुळे आता तुमचा जो बेसिक आहे, जो बेसिक आणि जर DA पकडला तर तो 16,000 किंवा 17,000 18,000पर्यंतच जातोय, म्हणजे 21,000च्या आतमध्येच हा सगळं काही स्लॅब बसलेला आहे. आता काही लोकांना विषय पडला असेल की म्हणजे याच्यामध्ये बेसिक आहे जो पगार आहे, DA महागाई भत्ता आहे आणि रेटिंग अलाउन्स म्हणून आहे, जर लागू असेल तर तो काय आपल्याला लागू नाही आहे, त्याबद्दल त्याच्यात नाही आहे. तर ह्याच्यामधून काय वगळले गेलेले आहेत, काय वगळले गेलेले आहेत की हाऊसिंग रेंट, HRA ते कन्व्हेन्स, ट्रॅव्हलिंग अलाउन्स आहे, वॉशिंग अलाउन्स आहे, बोनस आहे, ओव्हरटाईमसुद्धा आहे, कमिशन किंवा इन्सेंटिव्ह आहेत, एम्प्लॉईचा पर्सन जे योगदान आहे ते त्याच्यामध्ये ग्रॅज्युटी आहे, इतर अन्य भत्ते जे आहेत ते त्याच्यातून वगळलेत. फक्त बेसिक आणि DS ठेवलेला आहे याच्यामध्ये आणि त्याच्यामुळेच तो आहे. काही ठिकाणी आपण बेसिक आणि DA कमी असतो आणि जो ग्रॉस पेमेंट असतो, जो ग्रॉस पेमेंट काही लोकांचा 40,000सुद्धा असतो. मग आता पहिले 40,000 म्हटलं तर ते 21,000च्या वरतीच गेलं, परंतु तसं नाही, 50% त्यांनी ठेवलं होतं त्याच्यावरती. आणि त्यांचा बेसिक आणि DA जर पकडला तर तो 18,000 19,000तच जात होता. पण जो टोटल जो पकडला जास्त तो 50%च्या वरती जातो आहे. इथे जर पाहिलं बेसिक आणि DA जर तुमचा 45%च आणि 40%चं म्हटलं तर 55%, हा जो फरक होता त्याच्यामध्ये सुद्धा त्याने बदल केला की तो वरचा जो 50%चा आहे तर 5% तुम्ही इतरस्त दाखवून तो सुद्धा तुम्हाला लागू करून म्हणजे घेण्यात यावा, तो सुद्धा नियम त्याच्यामध्ये बदल केलेला आहे. त्यामुळे असे जे काही कामगार वर्ग असतील त्यांनासुद्धा याचा फायदा मिळणार आहे. आपल्याला फायदा हाच आहे की मित्रांनो, बेसिक आणि DA पकडल्यामुळे <clears throat> ह्याच्यामध्ये आपल्या सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारी, वरिष्ठ सुरक्षा अधिकारी याच्यामध्ये संपूर्णतः सर्वजण येत आहेत आणि या महिन्यापासून ते लागू होते. आता ह्याच्यामध्ये <clears throat> केंद्र शासनाने काढले, महाराष्ट्र शासनानं सुद्धा याच्यामध्ये लागू केलेलं आहे. आता सुरक्षा रक्षक मंडळ याच्यामध्ये विचारविनिमय करते. आता हे तुम्हाला मी जे सांगितले की बेसिक आणि DA, मग त्याच्यानंतर अलाउन्स आणखीन कोणते कोणते आहेत, ओव्हरटाईम आहेत का त्याच्यामध्ये, तर ह्याच्यामध्ये तर नाही आहेत. माझ्याकडे जी माहिती आलेली आहे, जी माहिती केंद्र शासनाने प्रसारित केली ती माझ्याकडे माहिती आहे आणि त्याच्यानुसार मी ह्या सगळ्या काही गोष्टी सांगतोय. लवकरच सुरक्षा रक्षक मंडळ, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये विचारणा केली असेल त्यांच्या अजून त्याच्यावरती चर्चा चालू आहे, कशा पद्धतीनं ते नवीन बनवावं, कारण भरपूरशा गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. लिगली पद्धतीने सगळ्या काही गोष्टी होतील आणि सर्व आस्थापनांना तसं पाठवलं सुद्धा जाईल, त्यांना जाहीर करावं लागेल, प्रसारित करावं लागेल त्या सगळ्या काही गोष्टी. तसं सुरक्षा रक्षक मंडळ हे लवकरात लवकर करते. अध्यक्षांच्या गठीत बैठकीमध्ये ह्या सगळ्या काही गोष्टी होतील ESICमध्ये, कारण बोनस पकडायचा का, त्याच्यामध्ये ओव्हरटाईम आहे का, काही आपले सुरक्षा रक्षक हे ओव्हरटाईममध्ये असतात, तर इथे तर ओव्हरटाईम <clears throat> नाही म्हणून सांगितलेलं आहे. मग बेसिक आणि फक्त DA हाच आहे आणि त्याच्यामध्ये आनंदाचा आहे, कारण esic संदर्भामधली संपूर्णतः माहिती मित्रांनो आपण वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण ठेवलेली आहे. आपल्या आणि आपल्या मित्रपरिवारांना आणि आपल्या परिवाराला सुद्धा esic संदर्भात माहिती द्या मित्रांनो. कारण एक उदाहरण सांगतो जाता जाता तुम्हाला की आपल्या पश्चात आपल्या सुरक्षा रक्षक असतो, त्याच्यानंतर त्या कुटुंबाला काहीच माहिती नसते मित्रांनो. आणि अशा असंख्य कुटुंब ज्यावेळेस येतात सुरक्षा रक्षक मंडळामध्ये किंवा <clears throat> आमच्याकडे येतात, आम्ही त्यांना विचारतो की ESICमध्ये तुम्ही जाऊन हा फॉर्म भरला का, तिथून तुम्हाला जे काही मिळालेले काही रक्कम आहे ती मिळाली का, तर त्यांना काही माहिती नसतं मित्रांनो. आणि अशी माहिती अभावी सगळ्या काही गोष्टी मित्रांनो घडत आणि त्यांना माहितीच नसतं खरं वास्तविक काय फायदा घ्यायला पाहिजे. आपला सुरक्षा रक्षक जर समजा बेडवरती असेल आणि ESIC आपल्याला हे करायचं असेल तर आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींना माहिती असणं फार जरुरी आहे. कुठं हॉस्पिटल्स आहेत, कुठं दवाखाने आहेत का, तशा त्या पद्धतीने औषधालय कुठे कुठे आहेत, आपण डॉक्टर कोणता नियुक्त केला आहे, जो आपण डॉक्टर आपल्या जवळचा डॉक्टर असतो कुठं नियुक्त केला आहे, ही फार आवश्यकता आहे. तिथं नोंद आहे का, काही लोकांनी अजून esic नोंदणीसुद्धा केलेली नाही आहे, तर लवकरात लवकर त्यांनी esic नोंदणी करा मित्रांनो. जास्तीत जास्त त्याला ESICचा फायदा जो आहे तो घ्या. उल्हासनगरमध्ये आता हॉस्पिटल बांधून तयार आहे, खूप छान हॉस्पिटल्स बांधले महाराष्ट्र शासनानं. भरपूरशा ठिकाणी म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी मोठं मल्टिपल्स हॉस्पिटल हे कामगार हॉस्पिटल असावं अशा ठिकाणी जागा घेऊन इमारती बांधण्यास सुरुवात केली आहेत. काय काय बनूनसुद्धा तयार आहेत. आता उल्हासनगरमध्ये आहे की आपण कधी पाहूया कधी त्याचं उद्घाटन होतं आहे आणि त्या ठिकाणी <clears throat> hospitals हे मल्टी हॉस्पिटल छानपैकी आपल्याला त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथे आपल्याला उपचार घेता येतील, त्या ठिकाणी आपल्याला माहिती भेटतील. म्हणजे दोन्ही गोष्टी आहेत, ते लोकल ऑफिस झालं आणि ते सुद्धा, हे दोन्ही त्या ठिकाणी आहेत, हे आपल्याला माहिती मिळतीलच. असंख्य अशा या माहिती मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण या प्रसारित करत असतो. म्हणून चॅनल आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले धन्यवाद, आभार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.